त्यांना 16 वर्षाचंच आयुष्य होतं, पण त्यांनी महामृत्युंजय मंत्राची रचना केली. महामृत्युंजय मंत्र जे आहे ते, आणि शिवाला प्रगट व्हावं लागलं त्यांच्या समोर, आणि शिवाला वेगळं नाव मिळालेलं आहे यांच्यामुळं. सगळी नाव आहेत शिवांची, त्याच्यामध्ये शिवांचं एक नाव आहे महाकाल. महाकाल यांच्यामुळे झाले. एक काल से भी बढ़कर आहे महाकाल. म्हणजे महर्षी मार्कंडेयाला अखंड जीवदान देण्यासाठी. आणि हे सगळ्या युगामध्ये विद्यमान आहेत, आता सुद्धा आहेत. जसं मारुती आहे तसं महर्षी मार्कंडेय सुद्धा युगायुगात आहेत, आता सुद्धा आहेत. म्हणून चिरंजीवी. भगवान श्रीकृष्ण हे पूर्ण अवतारी होते. प्रभू रामचंद्र ही पूर्ण अवतारामध्ये नव्हते. केवळ भगवान श्रीकृष्ण हे पूर्ण अवतारामध्ये आलेले आहेत. भगवान श्रीकृष्णाने तिघांना आपलं दिव्य स्वरूप दाखवलेलं होतं की ईश्वर कसा आहे, या सृष्टीचा अँबॅसेडर कसा आहे, नायक कसा आहे दाखविण्यासाठी. एक माता यशोदेला दाखविलं, मातीचा खडा खाल्लेला होता. माता यशोदा मागे लागली, काय खाल्लास बाबा, माती खातोस का? ते म्हणाला, मी माती बिती काय खात नाही, खाल्लेला तर होता, पण आईनं असं आ करून दाखवायला सांगितलं तर त्याच्या तोंडामध्ये सगळी सृष्टी दिसली, ग्रह तारे पृथ्वी सगळं नभ सगळं सगळं दिसलं. तर ते दिव्य स्वरूप मातेला दाखविलं की मी ईश्वराचा अवतार आहे, याचा अँबॅसेडर आहे या तिन्ही याचा. यानंतर दुसरं रूप अर्जुनाला दाखविलं कुरुक्षेत्रामध्ये की तो लढाई करण्यास तयार नव्हता. त्यावेळेस अर्जुनाला सुद्धा भगवान श्रीकृष्ण आणि विश्वरूप दाखविलं. आणि सगळ्या महर्षी म्हणजे ऋषी परंपरेमध्ये सगळ्यामध्ये सगळ्या ऋषीमध्ये महर्षी मार्कंडेय आणि केवळ महर्षी मार्कंडेय यांना विश्वरूप दर्शन दिलं श्रीकृष्णाने प्रत्यक्ष. आणि त्यामुळे आपले महर्षी मार्कंडेय फार दिव्यत्व आहे आणि ऋषी परंपरेतले आहेत. आपण सगळे जे आहेत पुत्र, आपण आपले सगळे गोत्र जे आहेत पद्मशाली यांचे, ते सगळे जे आहेत ते ऋषीचे आहेत. ते तरी मोठी परंपरा आहे या ठिकाणी. तर महर्षी मार्कंडेयाबद्दल काय काय सांगावं, काय काय सांगू नये असं झालेलं आहे. त्यामुळं महर्षी मार्कंडेय अजून एक जाता जाता सांगतो की जे वणीगडावर जे सप्तशृंगी ऋषी आहे, म्हणजे आपली देवी आहे, महर्षी मार्कंडेय पुराणाचं लिखाण त्यांनी तिथं केलेलं आहे. आजही तुम्ही सप्तशृंगी गडावर जर गेला तर त्या ठिकाणी मार्कंडेय डोंगर आहे, त्या ठिकाणी महर्षी मार्कंडेय यांनी सप्तशती नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि मार्कंडेय पुराणाची पूर्तता त्या ठिकाणी केली.
त्या ठिकाणी तुम्ही आजही गेला तर तुम्हाला कळेल. आणि वणीचं जर तुम्ही दर्शन केलेलं असेल तर माता वणी जी आहे सप्तशृंगी, ती अशी मान झुकलेली आहे देवीची आणि ती कानानं काहीतरी ऐकते आहे. ती जे ऐकते आहे ना, तर महर्षी मार्कंडेयाचं पुराण ऐकते आहे ती अशी कान देऊन, आणि महर्षी मार्कंडेय त्यांना ते वाचून दाखवत आहेत. त्यामुळे ते सप्तशृंगी जी आहे, 3.5 शक्तिपीठातली जी माता आहे, ती अशी झुकलेली आहे आणि कान असा तिचा बघा, कान असं लावलेली आहे हाताला. तर ते एवढं म्हणजे दिव्य माता जी आहे, जी शक्ती स्वरूपिणी माता आहे, ती ते सुद्धा म्हणजे दिव्यत्व त्यांनी महर्षी मार्कंडेयांचं दिलेलं होतं.